भाजप स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढणार, बावनकुळेंनी सांगितली आतली गोष्ट. राज्यात आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं वारं वाहू लागलंय. महायुती आणि महाविकास आघाडीच्या घटक पक्षांकडून निवडणुकीची तयारी देखील सुरू झाली. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुती म्हणून लढवल्या जाणार की स्वबळावर लढणार याबाबत आता एक मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. यावर आता मंत्री आणि भाजप नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी पक्षाची भूमिका स्पष्ट केली आहे. महायुतीमध्ये निवडणुका होतील, पण ज्या ठिकाणी जुळणार नाही त्या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत होईल, त्यानंतर पुन्हा एकत्रित येऊ असं बावनकुळे यांनी म्हटलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात चंद्रशेखर बावनकुळे यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. महायुतीमध्ये निवडणुका होतील, पण ज्या ठिकाणी जुळणार नाही त्या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत होईल, त्यानंतर पुन्हा एकत्र येऊ. दरम्यान याचा अर्थ महायुतीमध्ये प्रॉब्लेम आहे असा होत नाही, असंही त्यांनी यावेळेस म्हटलं आहे. निवडणूक घेण्याचे अधिकार हे आयोगाला आहेत. आयोग जेव्हा निवडणूक घेईल तेव्हा सरकार म्हणून यंत्रणा तयार आहे. भाजप म्हणून देखील आम्ही सक्षमपणे तयार आहोत. निवडणुकांमधून आम्ही काही गोष्टी शिकतो. लोकसभा निवडणुकीतून काही गोष्टी आम्ही शिकलो. त्यानंतर 4 महिन्यात विधानसभा निवडणूक आम्ही जिंकली. जिंकणे हरणे या लढाईत न जाता आम्ही जनतेचं काम करत आहोत असं बावनकुळे यांनी यावेळेस म्हटलं आहे.
मतदारसंघामध्ये, लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्या मोदी साहेबांच्या सभा होऊन देखील आणि केंद्र राज्य सत्ता असताना देखील आपल्याला 2 सीट गमावं लागले, याचे काय कारण मीमांसा आपल्यापर्यंत आली का आणि त्याचं काही विवेचन झालं का?
मी यापूर्वीच सांगितलं आहे शिर्डीच्या अधिवेशनामध्ये, भारतीय जनता पार्टी एक तर निवडणूक जिंकते किंवा निवडणुकीतनं काही शिकते. आम्ही निवडणूक हरत नाही. आम्ही निवडणुकीत, लोकसभा निवडणुकीत ज्या काही आमच्या चुका झाल्या त्यातनं आम्ही शिकलो, त्यातनं पुढं 4 महिने चांगलं काम करून आम्ही जिंकलो. त्यामुळं एखाद्या निवडणुकीत पराभव झाला म्हणून तो पराभव नसतो आणि कोणताही पराभव परमनंट नसतो आणि कोणताही विजय परमनंट नसतो. काल कोणी जिंकलं, उद्या कोणी हरतं. त्यामुळं आम्हाला याचा आनंद आहे की राज्याच्या जनतेने भाजपाला 51.78% मतं देऊन जिंकवलं आहे. आता जिंकण्या हरण्याच्या लढाईत न जाता महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेला devendrafadnavis सरकार, आमचं सरकार हे जनतेने खूप अपेक्षेने निवडून दिलेलं आहे. जे आश्वासन आम्ही जनतेला दिले, जो मॅनिफेस्टो आम्ही जनतेला दिला, जो जाहीरनामा आम्ही जनतेला दिला, जो संकल्पनामा आम्ही जनतेला दिला, तो संकल्पनामा पूर्ण करण्यासाठी आता आम्हाला काम करायचं आहे पुढचे 5 वर्ष आणि पुढचे 15 वर्ष या राज्यामध्ये महायुतीचं सरकार येईल याकरता समाजाला संपूर्ण आपल्या पाठीशी घ्यायचं आहे. समाजाच्या पाठीशी सरकार उभं करायचं आहे. सर्व समाजाला, सर्व धर्माला सोबत घेऊन आम्हाला काम करायचं आहे.
आणि या दोन्ही सीट गेल्या म्हणून सोलापूरवर
गाठी घेताय. महापालिका निवडणूक भाजप कार्यकर्ते स्वबळावर लढायचं असं सगळीकडनं तुमच्यापर्यंत यायला लागले का?
पण युती धर्म पाळण्यामध्ये वरिष्ठ नेते व्यस्त आहेत.
नाही, महायुतीमध्येच निवडणुका होणार आहेत, राज्याचे असेच आदेश आहे. पण ज्या ठिकाणी कुठं जर 19-20 दिसलं त्या ठिकाणी आम्ही प्रयत्न करू.
एक लास्ट.
पण ज्या ठिकाणी समजा नाहीच जुळलं, खूप प्रयत्न केले, नाहीच जुळलं, जसं संसारामध्ये आपलं होतं, खूप प्रयत्न करते व्यक्ती, नाही जुळलं तर नंतरही प्रयत्न करता येतं की तुम्ही मित्रपक्ष म्हणून आपसात समजा मैत्रीपूर्ण लढत केली तर नंतरही आम्हाला एकत्र येता येतं. असं नाही आहे की महायुतीत काही प्रॉब्लेम येईल. आधीच आम्ही प्रयत्न करू योग्य पद्धतीने महायुतीत लढायचा, नाही जुळलं तर मैत्रीपूर्ण होईल.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.